नंतर आनंद होतो म्हणतात. जुन्या आजीबाईने हातावर घेतले त्यांना काही वाटत नाही, आता नव्या घेतील का? यांना चुली कसं ना मुली काय काय माहित नाही राहिले त्या ठिकाणी. पण अजून तरी खेडोपाड्यामध्ये आनंद आहे, अजून तरी खेडोपाड्यामध्ये मर्यादा आहे, कारण आपल्या आई आदर करणारी मंडळी आहेत. जुनी लोक सांगायची, अरे पूर्वी एखादी जाण एखादी कुलवधू स्त्री नवीन त्या ठिकाणी सुनबाई जर घरा गावाला आली ना गावाला, आणि एखादा जाणता मनुष्य कळू दे, डोक्यावरचा पदर डोक्यावर पदर घेणार, पायातली चप्पल काढणार आणि त्या ठिकाणी मान खाली घालून त्या ठिकाणी पुढे चालणार. हे पूर्वीचा आदर होता. आता जिथं नाही आदर तिथं कसला आलाय पदर? तुम्ही घ्यालो पदर डोक्यावर, मी कोणा अजिबात नाही. आता जिथं नाही पदर तिथं कसला आलाय व आदर? पूर्वी पूर्वी माता वर्ग कपाळाला कुंकू कशा लावायचो, आता आमचं कपाल करंट झालंय. ज्याचा कपाल करंट आहे त्याच्या आयुष्यामध्ये सुख कधी प्राप्त होत नाही आणि त्या चेहऱ्यावरचा तेज कधी त्या ठिकाणी येत नाही. म्हणून जीवनामध्ये कपाळावर थोडं काय ना कुंकू असावं, कुंकू असावं. आणि कुंकू हे सात्विकतेचं लेणं आहे बाबांनो, कुंकू हे सात्विकतेचं लेणं आहे. का पूर्वी माय माऊलीचा कपाळाला कुंकू मोठा असायचा, मोठा असायचा का बरं? कशा करता आई कुंकू आला होता? बोला. आपल्या मालकाचं आयुष्य वाढावं, आपल्या मालकाचं आयुष्य वाढावं म्हणून पूर्वीच्या माय माऊल्या कपाळाला कुंकू मोठं लावायचं. आता आता कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या, आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुहासनी झाल्या. आता टिकली तर टिकली, नाही तर बोला बोला हुकली महाराज. म्हणून जुनं चांगलं होतं, जुनं चांगलं होतं. गणपती बाप्पाने अनलासूर नावाच्या राक्षसाला प्राशन केल्यानंतर गणपती बाप्पाचा दहा अंग शांत होईना. गणपती बाप्पा गडबडू लागले, लोळू लागले, काय करावं म्हणून त्यावेळेला चंद्रमा देवाला भालचंद्र का म्हणता ऐका बरं का. गणपती बाप्पाचा दहा अंग शांत होईना म्हणून त्यावेळेला चंद्रमा गणपती बाप्पाच्या अंगावर विराजमान झाला. तरी सुद्धा गणपती बाप्पाचा दहा अंग शांत होत नाही, पण तिथपासून गणपती बाप्पाला भालचंद्र म्हणतात, कारण चंद्रमा येऊन गणपती बाप्पावर विराजमान झाला. पुढे म्हणतात गणपती बाप्पा त्या ठिकाणी अनेक अनेक प्रकार प्रणाली केले, पण गणपती बाप्पाचा दहा अंग शांत होईना म्हणून एकवीस देशाचे एकवीस देशाचे एकवीस ऋषी जमा झाले. एकवीस ऋषीने काय केलं, एकवीस ऋषीने त्या ठिकाणी बाबांना दुर्वे दुर्व जमा केला आणि त्या दुर्व्यांची माल बनवली आणि ती माल एकवीस जुड्यांची होती. आणि ज्यावेळेला गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये घातली आणि तेव्हा गणपती बाप्पाचा दहा अंग काय झाला, शांत झाला. म्हणून गणपती बाप्पा म्हणतात त्या उंदराच्या अंगावर पाय दिला, एकदा देवाचा स्पर्श झाला का आपल्या शरीरातले विकार काय होतात. आता एका तासापुरता एका तासापुरता का होत ना, तुम्ही कीर्तनामध्ये आहात का घरी आहात?
मी मानसशास्त्र नावाचं पुस्तक वाचलं आई, मी कोणाच्या मनात काय चाललंय इथे सांगेल तुम्हाला, पण विसरू नका, इथे सांगेल तुम्हाला कोणाच्या मनात काय चाललंय, कोण कोण कीर्तनाला बसलंय ना, कोण कोण कीर्तनात बसून घरी चाललंय इथे सांगेल. कारण मानसशास्त्राच्या नावाच्या पुस्तकामध्ये रजगुण, तमगुण आणि सत्वगुण तीन गुणांच्यावर माणसं ओळखली जातात. तीन गुणांच्यावर माणसं ओळखली जातात. यांचं घरी टाला लावलंय का नाही लावलं, चावी कुठे ठेवले, सुनबाई दही खाते का लाडू खाते, कळलं का? हे लक्ष सगळं मी सांगेल. गुणावर ओळखला जातो माणूस, गुणावर, आपल्या कर्तृत्वावर, आपल्या कर्मावर आणि आपल्या गुणावर माणसाची काय असते ओळख. अजून सोप्या भाषेमध्ये आपल्या फिलिंगवर, आपण कोणत्या गुणातले आहोत हे आपल्या फिलिंगवर, आपल्या वागण्यावर, आपल्या कर्मावर आणि आपल्या बोलण्यावर त्या ठिकाणी ओळखला जातो. अजून अजून आपल्या दृष्टीवर, आपल्या दृष्टीवर त्या ठिकाणी माणूस ओळखला जातो. हा रजगुणी, हा तमगुणी का हा सत्वगुणी, हा ओळखलं जातं मारा. म्हणून गणपती बाप्पांनी काय केलं, त्या मूषिकावर पाय ठेवलं आणि तो पूर्व रूपामध्ये त्या ठिकाणी काय झाला, प्रगट झाला. आणि प्रगट झाल्यामुळे त्या ठिकाणी त्यावेळेला मारणार, त्याच वेळेला तो मूषक उंदीर मामा गणपती बाप्पाला काय झाला, शरण आला. जो शरण आलाय त्याला मरण द्यायचं नसतं. जो शरण आला म्हणून म्हणून शरण आले. बरं झालं उंदीर मामा माझ्या गणप उंदीर मामा गणपती बाप्पाला काय आला, शरण आला. आणि शरण आल्याला मरण द्यायचं नसतं. म्हणून गणपती बाप्पाने कृपा केली आणि उंदीर मामाला सोडलं. पण उंदीर मामा म्हणतो, हे गणराया, हे गणराया ऐक ना, हे गणपती बाप्पा, आता मी तुला शरण आलो देवा, हे तुला मी शरण आलोय. पण शरण आलं जवळ करायचं असतं. जो शरण आला त्याला जवळ घ्यायचं असतं. माझी एक इच्छा आहे, माझी एक इच्छा आहे की आजपासून मी गणपती बाप्पाच्या जवळ राहावं, जवळ राहावं. मला काहीतरी काम द्या, मला काहीतरी काम द्या. आता गणपती बाप्पांना माझ्याकडे काही कामच नाहीये. मग गणपती बाप्पाने विचार केला, आपल्या वडिलांचं वाहन काय आहे, नंदी बैल आहे. आपल्या आईचं वाहन काय आहे त्या ठिकाणी, श्री आहे. आपल्या भावाला सुद्धा वाहन आहे, मोर आहे. मला एकट्यालाच मोर त्या ठिकाणी वाहन नाही. हे माझं एवढं मोठं पोट, चालावं कसं, चालावं कसं. मग आजपासून काय करूया आपण, आपलं सुद्धा वाहन चांगलं ठेवूया. म्हणून त्या ठिकाणी गणपती बाप्पाने उंदराला मूषक बनवलं आणि आपलं वाहन काय केलं, स्वीकारलं. हा मूषक कोण आहे? दरबारातला क्रोश नावाचा गंधर्व गणपती बाप्पाच्या जवळ आहे ना उंदीर मामा, हा इंद्र दरबारातला क्रोश नावाचा गंधर्व आहे. शापानं त्याला त्या ठिकाणी ते उंदीर मामा प्राप्त होतं, पण उपशापाने गणपती बाप्पाचा स्पर्श झाला. आयुष्यभर त्या उंदीर मामाची सेवा घडली गणपती बाप्पाच्या बरोबर. आपल्याला वाटत नाही का आपली सेवा घडावी? नावाचा उदो उदो होतो, विठ्ठल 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 विठ्ठल. काय करा, या जीवानं शरण जा आणि जे जे जीव त्या परमात्म्याला शरण गेले त्यांचंच रक्षण केलं. पुढे म्हणतात गणपती बाप्पाला दुर्वा का आवडतो?
गणपती बाप्पाला अतिप्रिय दुर्वा काय याचं कारण आहे. गणपती बाप्पाला भालचंद्र का म्हणतात? अनेक उदाहरणं त्या ठिकाणी आहेत. तर गणेश पुराणामध्ये गणेश पुराणामध्ये म्हटलंय की ज्यावेळेला अनलासूर नावाचा राक्षस उन्मत्त झाला होता, अनलासूर म्हणजे अग्नी, अनलासूर म्हणजे अग्नी. मला सांगा, सकाळच्या वेळेला तुम्ही भाकरी भुजताना ज्या वेळेला एखादा विस्तव तुमच्या हातामध्ये पडला तर तुम्हाला आनंद होतो का दुःख होतो? आहे का गॅस गेला आता चुली गेल्या का आहे अजून? आहेत ना चांगले अजून तरी. आणि देवाला नैवेद्य फक्त चुलीवरचा चालतो. तुम्ही जगन्नाथपूरला जा, जगन्नाथपूरला गेलं तर तिथे भांडारा भांडारा असतो आणि तिथे भांडारा अग्नी पेटवले जाते आणि अग्नीपासून जे जेवण बनवलं जातं म्हणून ते तेच देवाला दाखवलं जातं. त्याचा जेवण नैवेद्य देवाला चालत नाही बरं का. म्हणून अग्नी देवता ही कशामध्ये असते? लाकडामध्ये अग्नी असते, निर्माण होते. आणि त्या अग्नी देवतापासून त्या ठिकाणी अन्न शिजवलं की त्या परमात्म्याला पोचवलं. तर अनलासूर नावाचा राक्षस उन्मत्त झाला. वरदान दिले होते, वरदान दिले का त्या वरदानाने त्या ठिकाणी ते काय करायचे? उपद्रव करायचे. म्हणून अनलासुराने ज्या ज्या ठिकाणी होम हवन कीर्तन भजन चालू असेल अग्नीने काय करायचं? ते सगळं जाळून टाकायचं, सगळं जाळून टाकायचं. आता संकट आलं या जीवावर, संकट आलं ऋषी मंडळीवर, संकट आलं साधकावर, आता करावं काय? म्हणून पुन्हा समस्त ऋषी मंडळींची त्या ठिकाणी मीटिंग भरवली आणि मीटिंग मध्ये ठरलं की या जगाला या जगाला सुख देणारा, या जगाचं रक्षण करणारा, या जगावर आलेले संकट दूर करणारा फक्त आणि फक्त कोण आहे? गणांचा धीश, गणांचा धीश, गणांच्या अधीश असणारा गणपती बाप्पा आहे. आणि त्या गणपती बाप्पाला प्रार्थना केली, हे भगवंता आमच्यावर संकट आले आणि या बहुरूपी सागरातून, या संकटातून फक्त आणि फक्त कोण करेल? तू दूर करू शकतो. आणि त्या परमात्म्याला प्रार्थना केली, याचना केली आणि याचना केल्यानंतर त्या साधू संतांच्यावर, त्या ऋषी मंडळीवर आलेलं संकट माझ्या गणपती बाप्पाने दूर केलं. अभंगाचं दुसरं जे दंत तोडला होता, देवाची जी सोडे तोडलं होतं किंवा मळाचा गणपती पार्वतीने केला, हे शिर कोणते? काही त्याला मोष्टक म्हणतात त्या ठिकाणी, कोणी एकदंत म्हणतो, कोणी वर्ध विनायक म्हणतो, अष्टक विनायक, नाना नाना साधनेने त्या परमात्म्याला काय केलंय? वदवले. म्हणून तो परमात्मा बहु आहे, करुणावंत आणि अनंत हे नाम ज्या एक आपण त्याला मोरया म्हणतो का? नाही. त्याला गणपती म्हणतो का? नाही. अनेक अनेक रूपानं त्या ठिकाणी गणपती बाप्पाला व्यापलाय. म्हणून सर्वांनी हातामध्ये टाली आणि माझ्या गणपती बाप्पाचं काय करा? भजन करा. सर्वांनी हात वर करा, सर्वांनी हात वर करा भाऊ, सर्वांनी करा हात वर. यांची व्हिडिओ घ्या आणि मला पाठवा, म्हणजे मला पनवेलमध्ये गेल्यानंतर सांगता आलं पाहिजे शहाबाद गावातली मंडळी एकवीस वर्ष माझ्या गणपती बाप्पाचं माझ्या गणपती बाप्पाचं पूजन करतात. कसं? देव घरा आला आणि भक्ती सन्मानाने पूजेला. या न्यायानुसार मला सांगता आलं पाहिजे का माझ्या कमलपाड्यामध्ये मंडळी किती भाविक आहेत आणि या भाविकांना गणपती बाप्पा विठ्ठल परमात्म्याचं भजन केलं. करा वरती, वा वा, सर्वांनी बरं का, सर्वांनी हात वरती करा. अह विठ्ठल माझा माझा बोला पुन्हा,
माझा माझा माझा
वा वा, द्या थोडा आवाज द्या.
विठ्ठल
माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा
मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल विठ्ठल माझा
माझा माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मोरया रे बाबा.